शिरूरकरांसाठी एक अत्यंत धक्कादायक बातमी येत आहे. ती म्हणजे शिरूर तालुक्यातील मौजे रामलिंग हद्दीमध्ये असणाऱ्या खार ओढ्यातील सर्व मासे मृत पावले असून पाण्यातील बाकीच्या जलचरांना तसेच पक्षी व पाळीव प्राण्यांना ही धोक्याची घंटा असल्याचे यामुळे दिसून येत आहे. त्यामुळे या परिसरात खळबळ उडाली असून पाण्यावर काळे तवंग असल्याने हे नैसर्गिक पाण्याचे स्रोत आता जीवघेणे बनवण्याचे काम परिसरातील कारखाने करत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते व नागरिक बोलत आहेत. याच पार्श्वभूमीवर शिरूर येथील आम आदमी पक्षाचे शहराध्यक्ष अनिल डांगे, सामाजिक कार्यकर्ते सावळाराम आवारी, साजिद शेख घावटे व अन्य नागरिकांनी प्रत्यक्ष घटनास्थळावरून हे विदारक सत्य स्पष्ट करत प्रतिक्रिया दिल्यात. त्यांनी या संदर्भात कंपनी प्रशासनाला व शासनाला निवेदन दिलंय. दरम्यान गेले काही दिवसांपासून माजी जिल्हा परिषद सदस्य शेखरदादा पाचुंदकर यांनी रांजणगाव MIDC मधील MEPL या कंपनीतून बाहेर पडणाऱ्या केमिकलयुक्त व दूषित पाण्यामुळे परिसरातील वन्य पशुपक्षी, पाळीव प्राणी व लोकांवर कसे घातक परिणाम होत आहेत हे शासन व प्रशासनाला पुराव्यानिशी दाखवत मोठे जनआंदोलन उभे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे त्यांनीही मासे मृत पावल्याच्या घटनेच्या संदर्भात खुलासा करत या ओढ्यात कारेगावहून येणाऱ्या पाण्यात MEPL कंपनीने 3-4 दिवसांपूर्वी कसे दूषित पाणी त्यांच्या चेंबर व आउटलेटमधून सोडले याचे व्हिडिओ पाठवून यामुळेच हा प्रकार घडला असल्याची शंका उपस्थित केली आहे. यामुळे शासन आता यावर काय उपाययोजना करते की केवळ बघ्याची भूमिका घेते याकडे तमाम जनतेचे लक्ष लागलेले आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज आपण रामलिंग हद्दीमध्ये या ठिकाणी एक ओढा आहे, खार ओढा म्हणतात त्याला, आणि इथं केटीवर बांधला आहे. इथं स्थानिक रहिवासी गावठे पाटील आहेत आणि आपचे कार्यकर्ते सगळे इथले मंगळमूर्ती नगर वगैरे आसपासचे लोक या ठिकाणी आलेत. काल परवापासून या ठिकाणी बरेचसे मासे मरून पावलेत आणि हे मासे MIDCकडे येणारं प्रदूषित पाणी आहे, त्या प्रदूषित पाण्यामुळे मेलेले आहेत असं यांचं म्हणणं आहे. आणि तिकडनं आपल्याला व्हिडिओ पण आलेत, काही बाईट पण आल्यात, आपण प्रत्यक्ष जाणून घेऊयात. गावठे पाटील, सांगा हा ओढ्याचं नाव काय आणि काय इकडे बोला.
हॅलो, हा ओढा जो आहे हा खारवाडा याला म्हणतात आणि पुढं रामलिंग रोड वळणल्यावर याचा मोतीनाला मार्गे घोड नदीला पाणी जातं. तर याचा उगम हा कारेगावमधून आहे. तरी तिथून प्रत्यक्ष सर्वे करून कुठलं पाणी येतं आहे, कारण माझा दुधाचा धंदा असल्यामुळे मी सहज ह्या रस्त्याने जात असताना हे सगळे ओळखीचे मंडळी बंधाऱ्यावर जमलेले दिसले. तर आम्हाला असं वाटलं की काहीतरी दुर्घटना झाली का काय म्हणून आम्ही विचारलं तर आम्हाला त्यांनी बोलून घेतलं आणि नंतर आम्ही स्वतः प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं तर अर्धा किलो 3 पावशेर आणि असे छोटे मोठे चिंगळ्या हा पाण्याने मरून पडलेल्या अक्षरशः काही पाण्यावर तरंगलेल्या आम्हाला स्वतः या मंडळींना आम्ही पाहतोय, आम्हाला दिसतायत काय तरी याच्यापासून हा धोका पाणी
आता या पाण्याचा शेतीला काय धोका आहे का?
शेतीला हे पाणी जात नाही, पण खाली जमिनीत जिरल्यानंतर हा धोका होण्याची कदाचित.
बरं, आता जनावरं जर इथं पाणी पिली बाकीची तर जनावरांना धोका होईल का?
हो हो, तर होणार ना, बाधा होईल ना, इतकं घाण पाणी जनावर पेल्यावर.
या ठिकाणी आपचे कार्यकर्ते, तुम्ही काल आम्हाला फोन केला आणि काय घटना घडली इथे या ठिकाणी, तुमचं काय म्हणणं आहे?
हा जो वडा आहे शिरूर नगरपालिका आणि रामलिंग ग्रामपंचायत यांना जोडणारा जो वडा आहे, या वड्यामध्ये इतकं दूषित पाणी झालेलं आहे. MIDCतून येणारा जो स्रोत आहे पाण्याचा, ज्या काही गावाला जोडत जोडत इथपर्यंत येतोय, या दूषित पाण्यामुळं माशांचा आणि या पाण्यात असणाऱ्या जलचरांचा अक्षरशः ते मृत्युमुखी पडलेले आहे. आणि ह्या पाण्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हेच पाणी इथले स्थानिक रहिवासी जे आहेत यांना बोरलं जातं, हे पाणी पिलं जातं. या पाणी पिल्यामुळं किडनीचे आजार, स्किनचे आजार आणि माझी तर आरोग्य विभागाला असं म्हणणं आहे, तुम्ही काय कोणाचं बळी जाण्याची वाट पाहताय का? जर लवकरात लवकर जर तुम्ही जर या गोष्टीवर जर कारवाई केली नाही तर आम्हाला समविचारी पक्षांना बरोबर घेऊन आणि स्थानिक परिसरातील नागरिकांना बरोबर घेऊन आंदोलनास बसावं लागेल. धन्यवाद.
मी सामाजिक कार्यकर्ते सावळाराम आवारी बोलत आहे. आता इथं ना रहिवाशांनी जे प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि जे दूषित पाणी आपल्या नजरेत दिसत आहेत, माशांचा खल दिसत आहेत, हे बघून भविष्यामध्ये खरोखरच शिरूरकरांना, नुसतं मंगलमूर्ती नाही, आता शिरूरकरांना हा धोका जाणवतो आहे. हे पाणी नदीला जे जात आहे ते अख्खं समस्त शिरूरकर ते पित आहे. तर आपले जे शिरूरचे कार्यसम्राट आमदार आहेत, मला त्यांना हे सांगायचं आहे की जरा आपण याकडे लक्ष देऊन हे त्वरित साफ करण्यात यावे, अन्यथा आम्हाला जनतेसमोर तहसील कार्यालयावर आमरण उपोषणाला बसावे लागेल. जय हिंद.
तुम्ही इथले स्थानिक रहिवासी, काय सांगाल, कुठं राहता तुम्ही?
मी इथं वड्याच्या जवळच राहतो. माझं इथं शेजारी घर आहे थोड्या अंतरावरती. हे जो वड्याचं पाणी, हे MIDCतून जे येणारं पाणी आहे, दूषित पाणी, ते पाणी या वड्याला जमा होते. जमा झाल्यानंतर इथं मोठ्या प्रमाणावर मासे मेलेले आहेत, मरून पडलेले, कासव मेले पेलेले.
मरून पडले. हा, मरून पडलेत मासे.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, यांना बगळे खातात. ते बगळे खाल्ल्यानंतर बगळ्यांचं पण मरणच पावणार आहे.
हा, मरण पावणार. हा,
आणि हे पाणी हे आमच्या बोरला येणारं पाणी आहे, कारण हे जमिनीमध्ये मुरल्यानंतर आमच्या बोरला येणार आहे आणि याचा दुष्परिणाम आमच्या घरच्यांवर, आमच्या लेकरांवर, अख्ख्या वस्तीवरती किंवा या आजूबाजूला राहणारे जेवढे पण लोकसंख्या आहे हा सगळ्यांवरती याचा परिणाम होणार आहे.
वस्तीवर, अख्ख्या वस्तीवर वाढ, वस्तीवर अख्ख्या. हा, होणार आहे. हा,
तुमची मागणी करायला आता
आमची मागणी हीच आहे का लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावरची याची दखल घ्यावी आणि याला संपूर्णपणे याला नीट मार्गी लावावं.
दखल घ्या. मार्गी लावून.
काका, तुमचं नाव काय?
हा हा, दैवळ सुरेश परवकर ते पलीकडे राहिलं आहे.
तुमचं नाव काय? कुठं राहिलाय? काय म्हणणं आहे तुमचं?
हा, अहो हे दूषित पाणी बंद झालं पाहिजे असं आहे ना. आम्हाला तकलीफ होती ना दवाखान्याला, हे म्हणतात आमंत्रण असं आहे. हा, हे ना आपले.
सर,
आप किधर रहते हैं?
ये बगल में ही रहते हैं।
हाँ, क्या क्या कहना है आपका?
मेरा कहना है कि ये दूषित पानी की वजह से जो मच्छी मर रही है और वातावरण में एक बास बहुत अजीब सा आ रहा है, ये बहुत बड़ा महामारी का एक आने वाला ये भव्य दिखा रहा है। इसलिए इस पे जल्दी से जल्दी कार्रवाई होनी चाहिए और इसको स्वच्छता के हिसाब से इसको करना चाहिए।
अशा प्रकारे या सगळ्या लोकांनी, इथले स्थानिक रहिवासी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, काही संघटना पक्षाचे लोक असतील, यांनी इशारा दिला आहे की हे जर त्वरित दुरुस्त केलं नाही, याच्यावरती उपाययोजना केली नाही, तर आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत. मी रवींद्र खुडे, आपला आवाज, विभागीय संपादक, शिरूर.